दरवर्षी मुंबईची तुंबई होतेच हे आता सगळ्यांनाच ठाऊक झालंय. पालिकेचे दावे फोल ठरतात. नालेसफाईच्या गाळामध्ये कोट्यवधी रुपये नाहीसे होतात. आरोप प्रत्यारोप होतात आणि या सगळ्यामध्ये पावसाळा संपून जातो. आणि या सगळ्यामधून धडा घेऊन पुढच्या पावसामध्ये आणखी जोमाने तयारीला लागण्याच्या गप्पा सुद्धा रंगतात. मात्र काहीही खास असा फरक पडलेला दिसून येत नाही. यंदा तर चक्क पुलावरच पाणी तुंबल्याची घटना समोर आलेली आहे. बघूयात प्रशासनाच्या भोंगळ कारभाराविषयीचा हा रिपोर्ट.
हा वॉटर रिसॉर्टमधला शॉवर नाही. रेन डान्स करण्यासाठी केलेल्या व्यवस्थेसारखं जरी दिसत असलं तरी तसंही नाही. खरं तर पाण्याचा धबधबा कोसळेल अशी स्थिती निर्माण झाली असताना हे शॉवर कोसळतात.
तो होती है, कचरा गिरता है, मिट्टी गिरती है, कंकड़ गिरते हैं, वो दिक्कत होती है, लेकिन क्या कर सकते हो ना, अब तो नीचे ही गिरेगा. ऐसा जैसा ये लगा, ऐसा पाइप लग के एक साइड से पानी गिरे तो वो तकलीफ नहीं देगा. ऐसा है आदमी कपड़ा खराब होता है और छोटे छोटे कंकड़ जो होते हैं ना, मिट्टी वो कांच पे गिरती है ना, वो तकलीफ देते है, पूरा स्क्रैच आ जाता है कांच में.
कि कांच पे जब पानी गिरेगा तो सामने दिखता नहीं बराबर, तो आगे वाला ब्रेक ले रहा है कि आगे जा रहा है वो नहीं समझ में आता ना, तो दुर्घटना का संभावना रहता है.
मुंबई महानगर विकास प्राधिकरणानं तब्बल 454 कोटी रुपये खर्चून बांधलेल्या सांताक्रूज चेंबूर जोड रस्त्यावरच्या पुलाचं हे दृश्य.
मुंबईची तुंबई होऊ नये यासाठी मुंबई महानगरपालिका प्रशासन हे दरवर्षी मुंबईकरांच्या खिशातून कोट्यवधी रुपये खर्च करून मान्सूनपूर्व अशी नालेसफाईची कामं करून घेत असतं. मात्र असं असलं तरी सुद्धा दरवर्षी मुंबईकरांना पाणी तुंबल्यामुळे होणारा त्रास हा काही चुकत नाहीये. अशातच यंदा तर SCLR म्हणजेच सांताक्रूज चेंबूर लिंक रोड या उड्डाण पुलावरच पाणी काहीसं तुंबलेलं पाहायला मिळालं आणि त्यावरून जे पाणी खाली येत होतं ते धबधब्याच्या स्वरूपात येत होतं, त्यामुळे मुंबईकरांना त्याचाही वेगळा त्रास सहन करावा लागतोय.
आता हा धबधबा कुठे कोसळतोय तर पश्चिम द्रुतगती मार्गाला पूर्व द्रुतगती मार्गाशी जोडणारा पूल, सांताक्रूज ते चेंबूर पर्यंतचा हा जोड रस्ता जागतिक बँकेनं दिलेल्या 454 कोटी रुपयातून बांधण्यात आलेला आहे. अनेक कारणांमुळे रखडलेला हा प्रकल्प 11 वर्षानंतर 2014 मध्ये मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाने पूर्ण केला. मुंबईतला पहिला तर भारतातला दुसरा दुमजली पूल या मार्गावर आहे. उकाड्यामुळे हैराण झालेल्या मुंबईकरांना पावसानं दिलासा मिळाला. गर्दीत घामाच्या धारांमध्ये भिजत धक्के खात प्रवास करणाऱ्या मुंबईकरांना काहीसा गारवा जाणवू लागलाय. मात्र जर पहिल्याच पावसात पावलोपावली असं पाणी तुंबायला लागलं, सखल भागांसह उड्डाण पुलावरही तलाव व्हायला लागलेत. त्यामुळे संबंधित प्रशासनानं योग्य ती काळजी घेण्याची मागणी व्हायला लागली आहे.
जे कुमार यांनी जो ब्रिज बांधला आहे त्यावरून पाणी थेट खाली असं मोकळं सोडल्या कारणाने संपूर्ण परिसरात पाण्याचा फवारा उडत असतो. त्यामुळे भविष्यात तिकडे कुठचाही अपघात होण्यास नाकारता येणार नाही. त्यामुळे वेळीच MMRDA त्याकडे लक्ष देऊन महानगरपालिकेने आणि ट्रॅफिक पोलिसांनी त्यांच्याकडे लक्ष देऊन मला वाटतं तिकडे काहीतरी व्यवस्था केली पाहिजे.
मुंबईकरांनी दिलेल्या करातून कोट्यवधी खर्चून सुद्धा पाण्यातून वाहतूक कोंडीतून वाट काढण्याची वेळ त्यांच्यावर आली आहे. तर हवा हवासा सगळ्यांची तहान भागवणारा पावसाळा मुंबईकरांना नकोसा वाटेल. मुंबईहून विक्रांत शिंदे आणि राशीद इनामदारसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.